यंदाच्या लोकसभा निवडणुकीनंतर जरी भाजपाने NDA मधील मित्रपक्षांच्या मदतीने सरकार स्थापन केलं असलं तरी येणारा काळ हा भाजपासाठी आणि खास करून पंतप्रधान नरेंद्र मोदींसाठी कठीण असणार आहे असा अंदाज कित्येक राजकीय विश्लेषकांनी वर्तवलाय. लोकसभा निवडणुकीचे निकाल लागल्यावर राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचे ज्येष्ठ नेते इंद्रेश कुमार यांनी भाजपावर टीका केली. आपल्या वक्तव्यात ते सत्ताधारी भाजपाला अहंकारी आणि इंडिया आघाडीला रामविरोधी असं म्हणाले. ज्या लोकांमध्ये अहंकार भरला होता त्यांना प्रभू श्रीराम यांनी दोनशे चाळीस या संख्येवर मर्यादित ठेवलं असं वक्तव्य त्यांनी केलं. याआधी काही दिवसांपूर्वी राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचे सरसंघचालक mohan bhagwat यांनीही भाजपाचे कान टोचले होते. आता पुन्हा एकदा भाजपा आणि R S S यांच्यातील संघर्षाबद्दल चर्चा होऊ लागली आहे. खरंच भाजपामध्ये सगळं काही अलबेल आहे का? नेमका संघ आत्ताच भाजपावर टीका का करतोय? याविषयी सविस्तरपणे जाणून घेऊया या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी श्रेया अरुण, गाजावाजामध्ये आपलं स्वागत आहे. भाजपाला आधीच्या दोन निवडणुकांप्रमाणे यंदा स्वबळावर सत्ता स्थापन करण्यात अपयश आलं. इतकंच नव्हे तर बऱ्याच जागा या भाजपच्या हातून निसटल्या. महाराष्ट्र आणि उत्तर प्रदेश सारख्या महत्त्वाच्या राज्यातही भाजपाला जबरदस्त फटका बसला. याचा सर्वात मोठा फटका भाजपासह राष्ट्रीय स्वयंसेवक संघालाही बसला. निवडणुकीच्या निकालानंतर मोहन भागवतांनी केलेलं भाषण हे अनेक अर्थांनी महत्त्वपूर्ण ठरलं. या भाषणात mohan bhagwat यांनी भाजपावर टीका केली. इतकंच नव्हे तर मणिपूर सारख्या मुद्द्यावरही त्यांनी प्रकाश टाकला. संघाच्या मुखपत्रातूनही भाजपच्या आत्मविश्वास बाळगणाऱ्या नेत्यांवर टीकास्त्र सोडण्यात आलं. संघाचे जुने कार्यकर्ते रतन शारदा यांनीही भाजपा आणि मोदी यांच्यावर टीका करणारा लेख लिहिला. लोकसभा निवडणुकीच्या काही टप्प्यानंतर भाजपाचे राष्ट्रीय अध्यक्ष जे पी नड्डा यांच्या एका वक्तव्याने तेव्हा चांगलीच खळबळ उडाली होती. भाजपाला आता संघाची गरज नाही अशा आशयाचं वक्तव्य नड्डा यांनी केलं होतं. एकूणच भाजपाला निवडणुकीच्या दरम्यान संघाची कशी मदत होते हे सर्वश्रुत आहेच. तरी नड्डा यांनी जे वक्तव्य केलं ते संघासाठी तितकंच बोचरं होतं आणि यानंतर संघानेही भाजपावर पलटवार करायला सुरुवात केली. mohan bhagwat हे जाहीररित्या केवळ दोनदाच लोकांशी संवाद साधतात, एक विजयादशमीला आणि दुसरं म्हणजे कार्यकारी विकास वर्ग होतात तेव्हा. कार्यकारी विकास वर्गात बोलताना ते कधीच राजकीय विषयांवर भाष्य करत नाहीत. पण यावेळी प्रथमच mohan bhagwat यांनी निवडणुकीचे निकाल लागल्यावर लगेचच कार्यकारी विकास वर्ग दोनच्या समारोपाच्या भाषणात भाजपच्या वरिष्ठ नेत्यांचे अप्रत्यक्षपणे कान टोचले. तसंच त्यांच्या या आक्रमक भाषणाची जबरदस्त चर्चा झाली. आपल्या या भाषणात मोहन भागवतांनी वेगवेगळ्या मुद्द्यांना हात घातला. मणिपूरमधल्या हिंसेवर भाष्य करत त्यांनी सरकारचे कान टोचले, तर कायम स्वतःला प्रधान सेवक म्हणून घेणाऱ्या पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनाही अप्रत्यक्षरित्या टोला लगावला.
याबरोबरच निवडणूक आणि युद्धात फरक असतो, निवडणुकांमध्ये एका मर्यादेचं पालन करायला हवं असं सूचक वक्तव्यही त्यांनी या भाषणात केलं. या भाषणानंतर लगेच दुसऱ्या दिवशी आर एस एसच्या ऑर्गनायझर या नियतकालिकेच्या लेखांमधून भाजपच्या वरिष्ठ नेत्यांना आरसा दाखवण्यात आला. या नियतकालिकातून भाजपच्या कार्यप्रणालीवरही प्रश्नचिन्ह निर्माण करण्यात आलं. यावेळी आएगा तो मोदीही आणि अबकी बार चारसो पार या नाऱ्यांमध्ये मशगूल असणाऱ्या भाजपला पराभव पत्करावा लागला असं स्पष्टपणे नियतकालिकातून मांडण्यात आलं. याबरोबरच अजित पवार यांना सोबत घेतल्याने भाजपची ब्रँड व्हॅल्यू कमी झाली असंही त्यामधून स्पष्ट करण्यात आलं. दरम्यान याआधीही संघ आणि भाजपामधले मतभेद समोर आले होते. दोन हजार चारच्या निवडणुकांमध्ये पराभव झाल्यावर संघाचे तत्कालीन सरसंघचालक के एस सुदर्शन यांनी अटल बिहारी वाजपेयी आणि लालकृष्ण अडवाणी यांच्यावर खुलेआम टीका केली होती. इतकंच नव्हे तर त्यांनी वाजपेयी यांच्या कुटुंबावरही टीका केली होती. वाजपेयी यांचे जावई रंजन भट्टाचार्य हे सरकारी कामात ढवळाढवळ करत असल्याचं के एस सुदर्शन यांनी निदर्शनास आणून दिलेलं. त्यावेळीही भाजपाचे वरिष्ठ नेते आणि संघ यांच्यात तणाव निर्माण झाला होता. सध्या एकूणच राजकीय वर्तुळातील भाजपाची रणनीती, राज्यात त्यांनी केलेलं फोडाफोडीचं राजकारण आणि यामुळे भाजपची ढासळलेली प्रतिमा हे संघाला पटलेलं नाही. यामुळेच भागवतांनी ही वक्तव्य केली असावी असा तर्क बऱ्याच राजकीय विश्लेषकांनी लावलाय. संघ आणि भाजपामध्ये फार काही बिनसलं नसलं तरी थोडा तणाव निर्माण झाल्याचं चित्र सध्या पाहायला मिळतंय. आता mohan bhagwat यांच्या भाषणातून भाजपा आणि मोदी नेमका काय अर्थ काढणार, पक्ष त्या दृष्टीने पावलं उचलणार का, याकडे आता साऱ्या जनतेचं लक्ष लागून राहिलंय. राजकीय विश्वातील अशाच नवनवीन घडामोडी जाणून घेण्यासाठी गाजावाजाला लाईक, शेअर, फॉलो आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.